तेल ओतूया आपण, त्यामध्ये मिरच्या, पण बारीक गॅसवर मिरच्या परतून घेऊ. इथं मी 2 तिखट आणि 2 कमी तिखट अशा 4 मिरच्या घेतल्या. मिरच्यांचा कलर बदललाय, त्यामध्ये आपण भेंडी टाकूया. भेंडी मी अशी मोठी मोठी कापून घेतली, तर भेंडी चांगली परतून घेऊ. आणि भेंडी परतताना गॅस मोठा करायचा. भेंडी एकसारखी मिक्स करीत राहायचं, नाही तर मग खाली चिटकते. भेंडी मोठी कापून घ्यायची, बारीक कापली ना तर मग आपण ठेचा करतो ना तो थोडासा चिवट होतो. आणि भेंडी एकदम असा लाल पण नाही, त्याला टिपके पडले पाहिजे काळे. थोडासा कलर हिरवा झाला की गॅस बंद करायचा. भेंडी परतली आपली, त्यामध्ये आपण लसूण थोडासा परतून घ्यायचा. लसूण तुम्ही कच्चा टाकला तरी पण चालेल. आता आपला छान असा कलर आला भेंडीला. आता आपण गॅस बंद करू. खलबत्त्यात आपण शेंगदाणे टाकूया आणि कुटून घेऊ. तर आपण शेंगदाण्याचा कूट असा जाडसर करून घेतलाय. आता आपण ही परतलेली भेंडी खलबत्त्यात काढून घेऊ आणि ठेचा बनवून घेऊया त्याचा. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता. या पद्धतीनं ठेचून घ्यायचा भेंडीचा ठेचा. आता आपण त्याला परतूया. तेल गरम झालं का आपण त्यामध्ये जिरं, जिरं चांगलं परतलं की शेंगदाण्याचा कूट. आपण शेंगदाणे भाजले त्यामुळे काय जास्त नाही परतायचे. तुम्ही जर कच्चे टाकत असाल तर व्यवस्थित परतून घ्या. चवीनुसार मीठ, कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घ्यायची. आणि इथं आपण ठेचलेली भेंडी टाकूया आणि परतून घेऊ. आता इथं शेंगदाण्याचं प्रमाण, मिरचीचं प्रमाण आणि लसूण, आता तुम्हाला ज्या पद्धतीनं तिखट किती तुम्हाला कूट आवडतो शेंगदाण्याचा त्या पद्धतीनं तुम्ही घ्या. ठेचा तयार झालाय, गॅस बंद करूया.